कोचिंग क्लासेसबद्दलच्या या गोष्टी सर्व पालकांनी जाणून घ्यायलाच हव्यात. Coaching class, coaching class, coaching class. आज तुम्ही घराच्या बाहेर पडलात की कुठेतरी भिंतीवर बॅनर लावून, रस्त्याच्या कडेला, खांबावर, टपालाच्या पेटीवर या कोचिंग क्लासेसच्या जाहिराती तुम्हाला पाहायला मिळतात. तुमचाही पाल्य कुठेतरी कोचिंग क्लासला जात असेल किंवा त्याला कोचिंग क्लासेसला टाकण्याचा तुमचा निर्णय असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात. तुमच्या पाल्याचे एखाद्या कोचिंग क्लासेसला ॲडमिशन घेण्यापूर्वी तुम्ही काय काय गोष्टी त्या कोचिंग क्लासेसबद्दल जाणून घ्यायला हव्यात आणि त्या गोष्टी कोणकोणत्या आहेत हेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील चिंतामणी स्वागत करतो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण पाहत आहोत की कोचिंग क्लासेसबद्दलच्या काही गोष्टी ज्या पालकांनी आपल्या पाल्याचे ॲडमिशन क्लासेसला करण्यापूर्वी नक्की जाणून घ्याव्यात. तर मित्रांनो, कोचिंग क्लासेसला ॲडमिशन घेताना सर्वप्रथम पालकांनी त्या कोचिंग क्लासचा इतिहास पाहणं गरजेचं आहे. म्हणजे हे कोचिंग क्लासेस किती जुने आहेत, त्यांनी आतापर्यंत किती विद्यार्थी घडविले आहेत, त्यांच्या क्लासेसमधील विद्यार्थ्यांनी किती गुण मिळविले आहेत, त्यांचे सक्सेसफुल विद्यार्थी कोण आहेत, क्लासचे रेप्युटेशन काय आहे, त्यांच्या कोचिंग क्लासला विद्यार्थी आणि पालकांचा किती सपोर्ट मिळत आहे आणि या सर्व गोष्टींचा आढावा घ्या, जेणेकरून एक चांगले कोचिंग क्लासेस तुम्ही तुमच्या पाल्यासाठी निवडू शकाल. बऱ्याच वेळा काय होतं की तुम्ही आपल्या पाल्यासाठी एखादे कोचिंग क्लास निवडता, पण तरीही तुमच्या पाल्याच्या अभ्यासात कसलीच इम्प्रूव्हमेंट होत नाही, कारण विद्यार्थ्याचा विकास करण्यासाठी गरज असते अनुभवी शिक्षकांची आणि जेवढे जुने इन्स्टिट्यूट तेवढे जास्त अनुभवी शिक्षक. त्यामुळे तुम्ही पाल्याच्या हितासाठी कोचिंग क्लासचा इतिहास पाहणं हे गरजेचं आहे. शिक्षकांचं क्वालिफिकेशन, तुमच्या पाल्याचे भविष्य घडविणाऱ्या शिक्षकांचे शिक्षण काय आहे, त्यांना या क्षेत्रात किती वर्षांचा अनुभव आहे आणि या गोष्टींचा विचार देखील तुम्ही करणं गरजेचं आहे. जर शिक्षकालाच अनुभव नसेल किंवा त्यांचंच क्वालिफिकेशन रिक्वायरमेंटपेक्षा कमी असेल तर ते तुमच्या पाल्याचा विकास काय करतील? आडातच नाही तो पोहरात कुठून येणार? फॅसिलिटीज, फॅसिलिटीच्या बाबतीत जर सांगायचं तर ज्या ठिकाणी तुमचा पाल्य शिक्षण घेणार आहे तिथे कोचिंग क्लासेसचे इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे, सिटिंग अरेंजमेंट कशी आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. शिक्षणास पूरक वातावरण आहे की नाही, वॉशरूमची व्यवस्था आहे का, यासारख्या गोष्टी तुम्ही त्या कोचिंग क्लासला व्हिजिट करून नक्की पाहाव्यात, त्या पाहणं गरजेचं आहे. लोकेशन, क्लासेस निवडताना त्याचं लोकेशन, ज्या ठिकाणी क्लासेस आहेत त्या ठिकाणचे आसपासचे वातावरण कसे आहे, आसपास व्यसनांना प्राधान्य देणाऱ्या गोष्टी केल्या जातात का, मुलींना त्या क्लासेसच्या आजूबाजूचं वातावरण सेफ ठरू शकेल का, अंतर किती आहे, आसपास ध्वनी प्रदूषण करणाऱ्या गोष्टी आहेत का, यासारख्या छोट्या छोट्या गोष्टींची क्लासेस बघताना खबरदारी घेणं गरजेचं असतं. फीज आणि आर्थिक बाबी. त्या क्लासेसची फी किती आहे, जास्त आहे तर का जास्त आहे, ते या फीमध्ये कोणकोणत्या फॅसिलिटीज देणार आहेत, या गोष्टींची माहिती घ्या. जर त्यांची फी तुम्हाला एका वेळेला भरू शकत नसाल तर इन्स्टॉलमेंटचे ऑप्शन आहे का, या सर्व गोष्टींची सुद्धा चौकशी करणं तितकंच गरजेचं असतं, नाहीतर विद्यार्थ्यांना नंतर खूप त्रास होतो. विद्यार्थी मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे Chintamani Institute of Science हे कोचिंग क्लासेस आहे, जिथून आम्ही हजारो विद्यार्थ्यांना त्यांचं करिअर घडविण्यास मदत केली आहे. जवळपास मागील तेरा ते चौदा वर्षापासून विद्यार्थ्यांना आम्ही घडवत आहोत. मुलांना शिकवण्यासाठी तज्ज्ञ शिक्षक, शिक्षणासाठी पूरक वातावरण असल्यामुळे पंचक्रोशीतील विद्यार्थी आणि पालक हे कायम आमच्या क्लासेसची निवड करतात. जर तुम्ही पुसदच्या आसपास कुठे राहत असाल आणि तुमच्या पाल्याच्या कोचिंगसाठी तुम्हाला पैशांची अडचण असेल तर तुम्ही ती फीज इन्स्टॉलमेंटने किंवा लोन केसद्वारे सुद्धा पे करू शकता. याशिवाय आम्ही अशाच पद्धतीने विद्यार्थ्यांच्या पालकांना जागृत करण्यासाठी स्मार्ट पालकत्व हा सेमिनार घेऊन येत आहोत. तेव्हा आजच खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून सेमिनारसाठी आपले रजिस्ट्रेशन करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्यासारख्या इतर पालकांना सुद्धा ते व्हिडिओ पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर चला भेटूयात अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you very much.